सुंदर आणि स्वस्त फॅन्सी साड्यांच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आतापर्यंत आपण खूप सगळ्या पैठणी साडी बघितल्या, कांजीवरम बघितल्या, काठपदरी बघितल्या, ज्या की व्हायरल सगळ्या साड्या त्या सगळ्या बघितल्या. पण आपण पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं नव्हतं, प्राइस तुम्हाला सांगितली नव्हती. तर म्हणूनच आजचा हा ब्लॉग तुमच्यासाठी स्पेशल आपण घेऊन आलो आहोत फॅन्सी साड्यांचा. तर मी वेअर केली आहे सुंदर अशी साडी, तर त्या साडीचं नाव पण दादाला विचारू, प्राइस पण दादालाच विचारू. तर दादा सांग या साडीबद्दल.
या साडीचं नाव आहे ताई विचित्रा सिल्क.
विचित्र सिल्क पण मस्त आहे.
कपडा एकदम सॉफ्ट येणार आहे आणि पूर्ण 6 कलर येणार या साडीमध्ये. याची बॉर्डर आहे पूर्ण फॅन्सी बॉर्डर, कट वर्क आहे, पूर्ण डायमंड वर्क मध्ये आहे.
दादा प्राइस पण सांग साडीची.
या साडीची प्राइस आहे ताई 850 रुपये.
होलसेल प्राइस हा,
होलसेल प्राइस मध्ये 850 ला बसेल आपल्याला.
हो. तर मस्त अशी साडी आहे दादा. पुढच्या साड्या दाखव.
पुढे बघूत आपण ऑर्गेन्झा सिल्क मध्ये. हे पूर्ण फॅन्सी आहे. याची जी डिझाईन आहे पूर्ण एम्बॉस डिझाईन आहे प्रिंट मध्ये,
याला सुद्धा सुंदर असं कटवर्क आहे,
पूर्ण कट वर्क येणार आणि सिरोस्की येणार कट वर्क मध्ये.
खूप शाईन करतंय ते. सिरोस्की वर्क जे केलेलं आहे ना, मस्त असं शाईन करतंय.
आणि एकदम कपडा एकदम सॉफ्ट बसणार आहे, अंगावरती चापून चोपून बसणारी साडी. या साडीमध्ये 4 कलर येणार आहेत तुम्हाला. हे कलर बघून घेऊ आपण त्यातले,
फेंट कलर या साडीमध्ये.
पूर्ण मल्टी कलर येणार आहे त्यात. पुढे बघू टिश्यू ऑर्गेन्झामध्ये.
वाव, मस्त अशी साडी आहे.
हा बघा पॅटर्न, याचा पण पूर्ण कट वर्क आहे आणि डायमंड वरची डिझाईन येणार आहे पूर्ण लहर या टाईप मध्ये.
हा पल्लू बघा त्याचा, मस्त असा पल्लू आहे,
आणि याची बॉर्डर पण एकदम युनिक बॉर्डर आहे,
डायमंड वर्क आहे याच्यावर,
फुल डायमंड मध्ये येणार आहे हा. यामध्ये पण 6 ते 8 कलर येतील. हे कलर बघू त्यातले आपण. हे पूर्ण यातले कलर आहेत, लाईट कलर आहेत यात पण. तर पुढे बघूत आपण जिमीच्या सिल्क मध्ये. हा बघा, हा जिमीच्या सिल्क मध्ये पूर्ण सिल्वर स्टोन मध्ये येईल,
मस्त शाईन करते साडी.
फुल शाईन येणार या साडीला पण.
त्याच्यावर सिरोस्की वर्क येत आहे. मस्त अशी साडी आहे. तर याचं सुद्धा फॅब्रिक खूप छान आहे आणि यामध्ये सुद्धा असे छान छान कलर्स आहेत.
आणि रेट पण तसेच आहे, जसे कलर आहेत का तसेच रेट पण आहेत या साडीचे. फक्त या साडीचा रेट आहे 523 रुपये, जे की मार्केटला कुठेच भेटणार नाही साडी या रेटमध्ये. फक्त 523 रुपयात बसणार आहे होलसेलमध्ये.
523 रुपयाला ही साडी आहे, होलसेल प्राइस. तर मस्त मस्त अशा फॅन्सी साड्या होत्या. दादा अजून काय आहे का की नेक्स्ट ब्लॉग मध्ये दाखवायचं?
आता जे बघायचं आपण ते पुढच्या ब्लॉकमध्ये बघू पुढचं.
नक्कीच. तर इतक्या साड्या आपण छान छान साड्या अशा बघितल्यात. तर काही साड्यांवर असं स्टोन वर्क दिलेलं आहे आणि काही साड्यांवर असं सिरोस्की वर्क दिलेलं आहे आणि सगळ्या साड्यांचं फॅब्रिक एक नंबर आहे, खतरनाक आहे.
तर म्हणून तुम्हाला स्वतः इथे येऊन बघावं लागणार आहे, कारण आम्ही कितीही सांगितलं तरी तुम्हाला ते कळणार नाहीये. म्हणून एकदा नक्की या श्रीकृष्ण टेक्सटाईल मार्केट, फुरसुंगी, पुणे या शॉपला व्हिजिट करा. बाकी डिटेल्ससाठी स्क्रीनवर आपला नंबर दिलेलाच आहे. तर धन्यवाद दादा, एवढे सगळे डिटेल्स सांगितल्याबद्दल आणि एकदा नक्की व्हिजिट करा.